हिरवा पाला रस रस वर मंजुळाचा घोस, देवाची येर धार तुळस माझ्या अंगणात. देवाची येर धार तुळस माझ्या अंगणात. हिरवा पाला रस रस वर मंजुळाचा घोस, हिरवा पाला रस रस वर मंजुळाचा घोस. देवाची येर धार तुळस माझ्या अंगणात. देवाची येर धार तुळस माझ्या अंगणात. माझ्या गतुळसीला कोणी वाहिलं पाणी, माझ्या गतुळसीला कोणी वाहिलं पाणी. पाणी वाहून गेली ना मायाची जनी, पाणी वाहून गेली ना मायाची जनी. हिरवा पाला रस रस वर मंजुळाचा घोस, देवाची येर धार तुळस माझ्या अंगणात. देवाची येर धार तुळस माझ्या अंगणात. माझ्या गतुळसीला कोणी लाविल कुंकू, माझ्या गतुळसीला कोणी लाविल कुंकू. पंढरीला येता जाता लावून गेली सखू, पंढरीला येता जाता लावून गेली सखू. हिरवा पाला रस रस वर मंजुळाचा घोस, देवाची येर धार, हो देवाची येर धार तुळस माझ्या अंगणात. देवाची येर धार तुळस माझ्या अंगणात. माझ्या गतुळसीला कोणी लावला गंध, माझ्या गतुळसीला कोणी लावला गंध. वृंदावनी खेळ खेळे बाळकृष्ण गोविंद, वृंदावनी खेळ खेळे बाळकृष्ण गोविंद. हिरवा पाला रस रस वर मंजुळाचा घोस, देवाची येर धार तुळस माझ्या अंगणात. देवाची येर धार तुळस माझ्या अंगणात. माझ्या गतुळसीला कोणी लाविला दिवा, माझ्या गतुळसीला कोणी लाविला दिवा.
सांज सकाळी लावून जाई विठ्ठलाची रुखमीना. सांज सकाळी लावून जाई विठ्ठलाची रुखमीना. हिरवा पाला रस रस वर मंजुळाचा घोस. देवाची येर झार तुळस माझ्या अंगणात. देवाची येर झार तुळस माझ्या अंगणात. माझ्या ग तुळशीला कोणी लावला बुक्का? माझ्या ग तुळशीला कोणी लावला बुक्का? वैकुंठाला निघाले बुक्का लावून संत तुका. वैकुंठाला निघाले बुक्का लावून संत तुका. हिरवा पाला रस रस वर मंजुळाचा घोस. हिरवा पाला रस रस वर मंजुळाचा घोस. देवाची येर झार तुळस माझ्या अंगणात. देवाची येर झार तुळस माझ्या अंगणात. देवाची येर झार तुळस माझ्या अंगणात.